नमस्कार मंडळी, चंपाषष्ठी हा मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील सहाव्या दिवशी साजरा होणारा सण आहे. म्हणजेच 21 डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली असून उद्या 26 डिसेंबरला वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे. चंपाषष्ठी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जिथे खंडोबा देवाचे देवस्थान आहे तिथे चंपाषष्ठी ही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. हा दिवस खंडोबा मार्तंड भैरव नवरात्राचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी मणिमल्ल या राक्षसांचा पराभव केल्याचा समर्थनार्थ पूजा आणि उत्सवाची सांगता केली जाते. या उत्सवाला पडशरात्रोत्सव असंही म्हटलं जातं आणि या दिवशी अनेक भक्त उपवास करतात. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेपासून पहिला दिवस उत्सवाला सुरुवात होते. षष्ठी तिथीला उत्सवाची सांगता होते आणि या दिवसाला चंपाषष्ठी असे म्हणतात. मणिमल्ल राक्षसांचा वध करून खंडोबाने लोकांचे रक्षण केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. जेजुरी येथे हा उत्सव मोठ्या प्रमाणावर होतो आणि या यात्रेला हजारो भाविक गर्दी करतात. नवरात्राच्या प्रत्येक दिवशी एक एक फुलांची माळ वाढवत सहाव्या दिवशी 6 माळा अर्पण केल्या जातात. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाला तळी भरली जाते आणि आरती केली जाते. या दिवशी उपवास सोडला जातो. हा दिवस पवित्रता, शिस्त आणि दैवी कृपेचे प्रतीक मानले जातो. भक्त या दिवशी धैर्य, विजय, समृद्धीसाठी प्रार्थना करतात. या चंपा षष्ठीच्या दिवशी या खंडोबा नवरात्रीची समाप्ती होते आणि या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची पूजा केली जाते. खंडोबा हे दुसरे तिसरे कोणीही नसून साक्षात भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानला जातो, जो भगवान शंकरांनी राक्षसाचा वध करण्यासाठी खंडोबाला रूप धारण केलं होतं. खंडोबा हा शिवशंकराचा अवतार असून शेतकरी, मेंढपाळ, शिकारी लोक हा दिवस सण म्हणून साजरा करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार या चंपाषष्ठीच्या दिवशी भक्त जे भक्तिभावाने पूजा करतात आणि उपाय जर केले तर आपल्या जीवनात सर्व दुःख, संकट, अडचणी या नेहमी दूर राहतात. कारण चंपाषष्ठीचा हा जो दिवस आहे तर हा वाईटांवर चांगल्यांचा विजय म्हणून साजरा केला जातो. म्हणून तुमच्या आयुष्यातील सर्व शत्रू, अडचण, दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात.
बुधवारी चंपाषष्ठी दिवशीची कुत्र्याला खाऊ घाला, कारण कुत्रा हे खंडोबाचे वाहन मानले जाते. ही एक वस्तू तुम्ही कुत्र्याला खाऊ घातल्याने साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्यता हे नष्ट होईल. जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू आहे ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल ना तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार असे नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला उद्या म्हणजे बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ही फक्त एक वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी उपवास नाही केला किंवा खंडोबाला कोणतीही सेवा नाही केली तरी चालेल, तुमच्याकडून काही करणं शक्य नाही झालं तरीही चालेल, परंतु जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर संपूर्ण चंपाषष्ठीचे शुभफळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल आणि साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, शत्रूंचा नाश होईल. खंडोबा जे आहे तर ते भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानला जातो आणि कुत्रा हे खंडोबाचे वाहन मानले जाते. खंडोबाला कुत्र्याचे धार्मिक महत्त्व, विश्वासाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते आणि खंडोबाच्या टाकामध्ये कुत्र्याचं खूप विशेष महत्त्व आहे, जे पतीपत्नीमधील विश्वासाचं प्रतीक मानलं जातं. संसार हे निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी विश्वाला महत्त्व दिलं जातं आणि म्हणून जितकं महत्त्व या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या पूजेला दिलं जातं तितकं महत्त्व त्या कुत्र्याला सुद्धा दिलं जातं. कुत्र्याचे विशेष महत्त्व या दिवशी सांगितले जाते आणि म्हणून जर तुमच्या घरी कुत्रा असेल तुम्ही उद्या अवश्य चंपाष्टमीच्या दिवशी कुत्र्याची पूजा जी आहे तर ती नक्की करायला पाहिजे. चुकूनही उद्या तुम्हाला कुत्र्याला चप्पल किंवा काठी जी आहे तर ते फेकून मारायची नाही किंवा चपलीने मारू नका, नाही तर याचे तुम्हाला अनेक वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागू शकतात. तसे तर उद्याच नाही तर इतर दिवशीसुद्धा कुत्र्याला कधीही चपलीने किंवा काठीने मारू नये, नाहीतर आपल्या घराला आपला वास्तू पितृदोष वास्तुदोष जे आहे तर तो लागत असतो. लक्षात ठेवा, जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी, संकटे, दुःख असेल, शारीरिक मानसिक काही अडचणी असतील किंवा घरामध्ये काही अडचणी असेल तर सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील किंवा कुटुंबामध्ये सतत एकामागून एक संकट, विघ्न येत असतील तर ते दूर होण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी अवश्य कुत्र्याला जी ही वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे.
ही वस्तू खाऊ घातल्याने घराच्या मुलांची, पतीची अगदी भरपूर प्रगती होते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असेल किंवा शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये हे सतत अडचणी येत असतील तर हा उपाय जर तुम्ही केला तर कितीही मोठ्यातला मोठा शत्रू असेल तरी तो सुद्धा नष्ट होईल. तसे हा उपाय केल्याने घरातील आर्थिक समस्या या देखील दूर होण्यास मदत होते. घरात पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि घरातील गरिबी आणि दरिद्रता ही सुद्धा निघून जाते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या बुधवारी चंपाषष्ठीला सकाळी लवकर उठायचे आहे. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण हळदीला खंडोबाच्या देवस्थानाच्या ठिकाणी भंडारा असं म्हटलं जातं आणि भंडारा या दिवशी खूप महत्त्वाचा असतो. म्हणून प्रत्येकाला अगदी चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपलं शरीर, आपलं मन, आपली आत्मा ही पवित्र आणि शुद्ध होते. तसे हळद टाकल्याने जीवनातील आर्थिक तंगी देखील दूर होते. यानंतर सर्व स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्याला देवघरातील देवांची विविध तुम्हाला जे देवता आहेत त्यांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूप, दिवा, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याच्या भरीत या नैवेद्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत जे आहे तर ते अवश्य बनवायचं आहे. आणि या नैवेद्याला आपल्याला देवातील देवांना आवर्जून दाखवायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये खरंच खंडोबांचे टाक असेल तिथे तुम्हाला हा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. उद्या चंपाषष्ठीला सकाळी आपल्या घरामध्ये तळी भरायची आहेत. टाक असेल तर व्यवस्थित तळी भरावी, टाक नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे आपल्याला वांग्याची भरीत आणि भाकरीची जे बाजरीची भाकरी आहे ते नैवेद्य जो आहे तो आपल्याला अवश्य दाखवायचा आहे. कारण खंडोबा हे भगवान शिवशंकराचाच एक अवतार आहे आणि म्हणून आपल्याला ती हा नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे आपल्याला आशीर्वाद सोबत मिळतोच, पण सोबत आपल्या जीवनातसुद्धा भरपूर गोष्टी होतात. तुमच्या देवघरामध्ये खंडोबाला टाक नसेल तर तुम्ही एक सुपारी जी आहे तर ती ताटामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर तिला जी आहे तर ती तुम्हाला भरायची आहे. आता तुम्ही अशी कोणतीही वस्तू आहे जी तुम्हाला उद्याच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायची आहे तर पहा, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुमच्या स्वयंपाक बनवणार आहात तर तेव्हा तुम्हाला एक चपाती जी आहे तर ती तुम्हाला बनवायची आहे किंवा एक छोटीशी भाकरी तुम्हाला बनवायची आहे. तुम्हाला सकाळी सगळ्या चपातीच्या ज्या किंवा भाकरी करून झाल्यानंतर तुम्ही जेव्हा शेवटची चपाती किंवा भाकरी जी तुम्ही बनवणार आहात तर ती कुत्र्याला खाऊ घालायला बनवायची आहे. कारण नेहमी शेवटची भाकरी किंवा चपाती ही कुत्र्याला खाऊ घातली की आपल्याला याचा पहिला तर चांगला परिणाम मिळतो आणि नेहमी आणि आपल्या प्रत्येक गोष्ट होते.
सोबत याने जी शेवटची भाकरी आहे ती खाऊ घातल्याने आपल्याला छोटीशी अगदी बनवायची आहे आणि नैवेद्याच्या आकाराची ती आपल्याला त्यावर आपल्याचा जे वांग्यांचं एक फोड आहे तर ते ठेवायचं आहे किंवा वांग्यांचं भरीत तुम्ही ठेवू शकता किंवा जे काही तुम्हाला वांग्यांचे पदार्थ बनवायचे असतील तर तो अगदी छोटंसं ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर हा आपल्याला कुत्र्याला फक्त चालवायचा नाही तर सांगायचा आहे. आता हे नैवेद्य खाऊ घातल्याने डायरेक्ट जमिनीवरती खाऊ घातल्याने जमिनीवर ठेवू नका. नैवेद्यासारखं एखादा पेपर घ्या, किमान त्या नैवेद्य एवढा तरी, किंवा एखादी पत्रवाळी असेल तर ती घ्या, प्लेटमध्ये घेतली तरी चालेल किंवा नाही घेतली तरी चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला कुत्र्यासमोर ठेवायचा आहे, कुत्र्याचा खाऊ घालायचा आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल, बाजरीच्या पिठाची भाकरीसुद्धा तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकते. ते जर बनवायचे आहे म्हणजे बाजरीच्या पिठात हा नैवेद्य बनवायचा आहे. बाजरीचं पीठ नसेल तर मग तुम्हाला चपाती किंवा ज्वारीची भाकरी किंवा पोळी घेता येते आणि यानेसुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि त्यावर तुम्ही जे काही वांग्याची भाजी किंवा वांग्यांचे भरीत असेल तर ते ठेवायचे आहे. किंवा जर तुम्हाला वांग्यांचं भरीत बनवणं शक्य नसेल, त्याचबरोबर जर तुमच्या घरावर कुत्रं आलं नाही, जर तुम्ही बाहेर गेलात, बाहेर जाताना तुम्हाला कुठेही कुत्रे दिसले तर तुम्ही या 5 प्रकारच्या मिठाई ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. किंवा जर तुम्ही एखादा बिस्कुट पुडा घेऊन कुत्र्याला खाऊ घातला तरीसुद्धा चालेल, परंतु या दिवशी कुत्र्याला नक्की तुमच्या हातातून अन्न हे खायला गेलंच पाहिजे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर 5 प्रकारच्या मिठाई कुत्र्याला खाऊ घालणे हे तुमची नक्कीच तुम्हाला फायदा देईल आणि नक्कीच याने तुम्हाला फायदा होईल. असं म्हणतात की या दिवशी कुत्र्याचा 5 प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्याने राक्षस खंडोबाची कृपा जी आहे तर ती आपल्या कुटुंबावरती कायम राहते. यामुळे आपल्या घरात कधीही संकट, विघ्न, अडचणी या येत नाही, कारण खंडोबा हे रक्षणाचे देवता मानले जातात आणि त्यामुळे म्हणून त्यांची सेवा केल्याने ते आपल्याला प्रत्येक प्रसन्न होतात. आणि ज्या प्रत्येक वस्तू वेळ असतं जिथं आपल्याला त्यांची गरज असते तिथे साथ मिळते. देव आपली कधीही साथ सोडत नाही, लक्षात ठेवा. फक्त तुमचा देवावरती विश्वास असणे गरजेचे असतो. देव प्रत्येक वेळेला कोणत्या ना कोणत्या रूपात आपली मदत करायला येतच असतो.